नमस्कार शिक्षक बंधूंनो, पालकांनो आणि विद्यार्थ्यांनो. महत्त्वाचं आज एक व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर हजर आहे. नवीन शैक्षणिक धोरण कशा पद्धतीनं आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये शैक्षणिक धोरणात झालेले जे काही बदल आहेत त्या बदलाला आपल्याला सामोरे जायचं आहे आणि ते बदल आपण काळजीपूर्वक पाहणंसुद्धा गरजेचं आहे, कारण आपण एकदा निवडलेले विषय ते आपले आयुष्याचं किंवा करिअरचं पूर्णपणे काम करणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच अवश्य पहा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. त्याचबरोबर S P H S P B N या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा आणि नवीन नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. तर चला पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन शैक्षणिक धोरण कशा पद्धतीनं आहे, त्यामध्ये नेमके कोणकोणते बदल झालेले आहेत याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नवीन शैक्षणिक धोरण लागू होणार. दोन हजार चोवीस हे शैक्षणिक वर्ष जूनपासून या शैक्षणिक धोरणाचा अंमल सर्व शाळांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. कसे असेल नवीन शैक्षणिक धोरण, कशा पद्धतीनं आहे याबद्दलची थोडक्यात ओळख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेणार आहोत. अकरावीला कला, वाणिज्य, विज्ञान विभाजन बंद. म्हणजे तुम्ही दहावी पास झाल्यानंतर तुम्हाला आता कला शाखा, कॉमर्स शाखा किंवा विज्ञान शाखा म्हणजे वा सायन्स या पद्धतीनं आपल्याला जायचं होतं, परंतु आता ती पद्धत बंद होणार आहे. सरळ सरळ तुम्ही अकरावीला ॲडमिशन घेणार आहात, परंतु तुम्ही आर्टला ॲडमिशन घेतले, कॉमर्सला ॲडमिशन घेतले का सायन्सला ॲडमिशन घे घेतले अशा पद्धतीची माहिती आता राहणार नाही. सरळ अकरावीमध्ये तुमचा प्रवेश असेल. त्यानंतर विद्यार्थ्यांना अभ्यासक्रम निवडीची संधी. तुम्हाला जे विषय सोपे वाटतात किंवा ज्या विषयामध्ये तुम्हाला पुढे जायचं आहे, तुमचं करिअर करायचं आहे, त्याच विषयाची निवड तुम्हाला करावयाची आहे आणि त्या निवडीनुसार तुम्हाला अकरावीला प्रवेश घ्यावायचा आहे. इंग्रजी विषय अनिवार्य नाही. तुम्ही दहावीपर्यंत इंग्रजी ही भाषा शिकला असाल तर पुढे तुम्हाला दोन भाषा कुठल्याही घेऊन तुम्ही अकरावी बारावी पास होऊ इच्छिता तर तुम्हाला इंग्रजीची गरज भासणार नाही. जर तुम्ही जागतिक लेवलला संधी करू किंवा करिअर करू इच्छिता त्यासाठी तुम्हाला इंग्रजी आवश्यक आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये राहून कुठल्याही दोन भाषा शिकून तुम्ही आपलं करिअर करू शकता तर मग इंग्रजीची गरज नाही, पण तुमच्या ते मनावर आहे इंग्रजी घ्यायची की नाही घ्यायची. त्यानंतर राज्य अभ्यासक्रम आराखड्यात या मसुद्याचा सर्वपणे समावेश करण्यात आलेला आहे.
तर चला पाहूया पुढे आणखीन. दहावीसाठी दहा विषयाची परीक्षा द्यावी लागणार, म्हणजे दहा विषय असणार एकूण. त्यामध्ये विभाजन तर असणारच आहे, चाळीस गुणांचं काही विभाजन तर असणारच आहे, परंतु तुम्हाला दहा विषयांची परीक्षा द्यावी लागणार. त्याचबरोबर तुम्हाला दहावीचा बोर्ड असेलच असं सांगता येत नाही, म्हणजेच यदाकदाचित तज्ज्ञ शिक्षक मंडळींचं मन मान्य करून किंवा विचार विनिमय करून दहावीला बोर्ड ठेवायचा की नाही हे ठरवण्यात येत आहे. परंतु अगोदर सरळ सरळ स्पष्टपणे सूचना दिल्यात की तुम्हाला दहावीचा बोर्ड राहणार नाही, फक्त एकच बोर्ड तुम्हाला पास होऊन म्हणजेच बारावीचा बोर्ड पास होऊन तुम्हाला तुमचं करिअर करायचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया, पॅटर्न बदलला. बारावीसाठी दोन भाषा विषयासह किमान दोन गटातील विषयात व्हावे लागणार उत्तीर्ण. म्हणजे एक गट असेल भाषा गट आणि दुसरा गट तुम्ही विषय निवडलेले, या दोन्ही विषयामध्ये तुम्हाला पास होणं गरजेचं आहे. जर समजा तुम्ही भाषा विषयात किंवा निवडलेल्या विषयात जर तुम्ही नापास झाला असाल तर तुम्ही बारावीला सरळ सरळ नापास आहात. म्हणून तुम्हाला भाषा विषय आणि दुसरा जो गट आहे या दोन्ही गटामध्ये तुम्हाला काय व्हायचंय, पास व्हायचं आहे. त्यानंतर इथे महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी काही चित्र दाखवत आहे, यातून तुम्हाला तुमचं शिक्षणाची संधी तुम्हाला प्राप्त करावयाची आहे. त्यानंतर आपण पाहूया आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार शालेय शिक्षणाचा एक आराखडा. पाच, तीन, तीन आणि चार हा नवीन आकृतीबंध आहे. यानुसार आपल्याला शिक्षण पद्धती अवलंबावायची आहे किंवा घ्यायची आहे. त्यामध्ये पायाभूत स्तर पाच वर्ष तो असेल, वय तुमचं ती तीनपासून सहापर्यंत हा अंगणवाडीचा गट असेल, म्हणजे तीन वर्ष तुम्ही अंगणवाडीत असणार आहात. वय सहा झाल्यानंतर तुमचं इयत्ता पहिलीला ॲडमिशन होणार किंवा प्रवेश मिळणार. वयाच्या आठपर्यंत म्हणजे इयत्ता पहिली आणि दुसरी ही तुम्हाला या पाचमध्ये कंप्लीट करायची आहे. हा स्तर बहुस्तर असेल, खेळ असेल, कृती असेल, यावर सर्व काही आधारित तुमचं शिक्षण असेल. त्यानंतर पूर्वतयारी स्तर तीन वर्षाचा असेल, तो वय असेल अठरा आठ ते अकरा आणि इयत्ता असेल तिसरी ते पाचवी. यामध्ये सुद्धा खेळ, शोध, कृती यावर आधारित आंतरक्रिया आधारित वर्ग अध्ययन तुम्हाला देण्यात येईल. त्यानंतर पुढचा स्तर असेल पूर्व माध्यमिक स्तर तीन वर्षाचा, वय असेल तुमचं अकरा ते चौदा, यामध्ये इयत्ता सहावी ते आठवी.
इथूनच तुम्हाला व्यवसाय शिक्षणाची सुरुवात करण्यात येत आहे. विज्ञान, गणित, कला, सामाजिक शास्त्रे आणि मानव विकास यामधील अनुभवजन्य म्हणजे व्यवसायाचं शिक्षण तुम्हाला इयत्ता सहावीपासून प्राप्त होणार आहे. त्यानंतर माध्यमिक स्तर असेल तुमचा चार वर्षाचा, वय असेल तुमचं चौदा ते अठरा आणि इयत्ता नववी ते बारावी बहुविद्याशाखीय अभ्यास, उच्च चिकित्सक विचार, लवचिकता आणि विषयाची निवड विद्यार्थ्याने स्वतःच करावयाची आहे. त्याला जे विषय सोपे वाटतात त्यानुसार त्याने त्या शाखेला म्हणजेच त्या विषयाला त्याने प्रवेश घ्यावयाचा आहे. त्यानंतर पुढे पाहूया महत्त्वाचा बदल. तीन भाषा शिकणे, प्रत्येक विद्यार्थ्याला तीन भाषा येणे आणि त्यासाठी त्याला सक्षम बनवणे हे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्याचे ध्येय आहे. म्हणजे त्याला कुठल्याही तीन भाषा येणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला आता सांगितलं की इयत्ता दहावीपर्यंत तो इंग्रजी शिकत आहे आणि बारावीला आल्यानंतर त्याला दोन भाषा घ्यायच्यात, म्हणजे इंग्रजीचं शिक्षण त्याचं तीन भाषा ह्या दहावीपर्यंतच कंप्लीट होणार आहेत. त्याचबरोबर त्याला सक्षम बनवणे हे राष्ट्रीय अभ्यासक्रमाचे आरा आरा आराखड्याचे ध्येय आहे. बहुभाषिकतामुळे विद्यार्थ्याला संवादाचे अनेक पैलू, सांस्कृतिक समृद्धता आणि बहुविध बोधात्मक क्षमतांचा विकास असे अनेक फायदे होतात. विद्यार्थी आपल्या शालेय जीवनात तीन भाषा शिकतील. कोणत्या जीवनामध्ये? शालेय जीवनात, म्हणजे इयत्ता दहावीपर्यंत. या तीन भाषातील पर्याय म्हणून संस्कृत भारतीय भाषा देखील उपलब्ध असेल, ज्यामुळे प्राचीन भारतीय परंपरेची ओळख विद्यार्थ्यांना होईल, हा हेतू व्यक्त करण्यात आलेला आहे. हे या शैक्षणिक धोरणाचं महत्त्वाचा बदल आपल्याला इथे पाहायला मिळतो. म्हणजेच आपल्याकडचे जे कोणी पुरातन व्यक्ती आहेत, त्या पुरातन किंवा ग्रंथीय व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींची ओळख आपण विद्यार्थ्याला करून देणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया, धार्मिक व्यक्तींच्या जीवनशैलीचा अभ्यास करण्याची सूचनाही मसुद्यात करण्यात आली आहे. तसेच शेती, पशुपालन, भारतीय सण, भारतीय विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, खगोल शाखा आणि इतर विषयाचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आणखीन काही बदल, सहावी ते आठवीच्या वर्गासाठी इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, समाजशास्त्र नावाच्या सामान्य विषयामध्ये विलिनीकरण करण्याचा प्रस्ताव दिला आहे.
याशिवाय कला शिक्षण आणि पूर्व व्यावसायिक कौशल्य यांचा समावेश असलेले दोन नवीन विषय तयार केलेले आहेत. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल, आपण पाचवीला पाहतो परिसर अभ्यास क्रमांक एक, परिसर अभ्यास क्रमांक दोन आणि दोन्ही एकत्रित आपण पेपर घेतो. तर इयत्ता सहावी ते आठवी याच पद्धतीनं इतिहास, नागरिक शास्त्र आणि भूगोल आणि समाजशास्त्र नावाचा एक विषय होण्याची जास्तीत जास्त शक्यता आपल्याला पाहावयास मिळते. त्यानंतर पुढे पाहूया, नववी आणि दहावीसाठी कला शिक्षण, व्यावसायिक शिक्षण नव्याने विषयाचा समावेश केला आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की इयत्ता सहावीपर्यंत त्याला व्यवसाय शिक्षणाची ओळख करून देण्यात येत आहे आणि नववी दहावी याला प्रत्यक्ष व्यवसायाचं शिक्षण देण्यात येत आहे. यात सामाजिक व्यक्तिमत्व आणि पर्यावरण शिक्षण हे इतर अनिवार्य विषय देखील ठेवण्यात आलेले आहेत किंवा विषय केलेले आहेत. विद्यार्थ्यांनो, म्हणजे आता बघा, शिक्षण खूप सोपं आहे. फक्त आपल्याला त्या पायरीतून जात असताना आपल्या जीवनाचे पैलूसुद्धा आपल्याला या शिक्षणाबरोबर पूर्ण करावयाचे आहेत. त्यानंतर अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना आता अभिजात भाषांबरोबर परदेशी भाषा शिकण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे यदाकदाचित तुम्ही इतर भाषासुद्धा, मग चायनीज असेल, जापनीज असेल किंवा फ्रेंच असेल, अमेरिकन असेल, इंग्रजी तर आपण शिकतोच, ह्या भाषांबरोबर ह्यासुद्धा भाषा आपल्याला शिकता येतील. त्याच्यासोबतच सध्या अनिवार्य असलेला इंग्रजी विषय आता सक्तीचा असणार नाही. म्हणजे तुम्ही इतर भाषा शिकू शकता पण इंग्रजीचा आग्रह तुम्ही करू शकत नाही. म्हणजेच तुम्हाला इंग्रजीची भीती वाटत असेल तर अकरावी बारावीनंतर इंग्रजी विषय तुम्ही टाकून देऊ शकता. जसं आपण पूर्वी बी ए लेवलला आल्यानंतर इंग्रजी फर्स्ट इयर सेकंड इयरला आपण वापरत होतो, त्यानंतर आपण निवडलेले ऐच्छिक तीन विषयाचेच नऊ पेपर होत होते आणि आपण बी एची परीक्षा पास होत होतो. तर त्याच पद्धतीने आता अकरावी बारावीला इंग्रजी हा विषय असणार नाहीये. त्यानंतर पुढे पाहूया, मातृभाषा आणि भारतीय भाषांना आराखड्यात विशेष महत्त्व देण्यात आल्याचे दिसत आहे. त्याचबरोबर परदेशी भाषा शिक्षणाचा पर्याय विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात यावेत अशाही सूचना देण्यात आलेल्या आहेत. मग यदाकदाचित आपल्याला आता एखाद्या कॉलेजमध्ये अनेक भाषा शिकवणारे शिक्षकही पाहायला मिळतील. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावी बारावी परीक्षा पद्धतीत बदल करण्यात येणार आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी दहा विषयाची परीक्षा द्यावी लागणार आहे, तर बारावीच्या विद्यार्थ्यांना दोन भाषा विषयासह किमान दोन गटामधील सर्व विषयांमध्ये उत्तीर्ण व्हावे लागणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
पण यामध्ये अकरावी बारावीला तुम्हाला इंग्रजी घ्यायचं की नाही घ्यायचं हे तुमच्या मनावर आहे. विषय निवडण्याचा पूर्ण अधिकार हा तुम्हाला देण्यात आलेला आहे. आता कोणकोणत्या पद्धतीचे बहुभाषिकता आपल्याला पाहायला मिळते ते पाहूया. महत्त्वाचं म्हणजे त्रिभाषा सूत्र, त्यात R one, R two, R three. R one म्हणजे नेमकं काय ते पाहूया. विद्यार्थी प्रथम ज्या भाषेत वाचू आणि लिहू लागेल अशी भाषा म्हणजेच त्याची प्रॉपरची भाषा, विशा विशेष करून आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून आपली मराठी भाषा. त्यानंतर म्हणजे प्रादेशिक भाषा जी त्याची बोलण्याची, लिहिण्याची, वाचण्याची मातृभाषा म्हणून सुद्धा आपण पाहू शकतो. एखादा विद्यार्थी हिंदी भाषिक असेल तर त्याची मूळ भाषा ती वाचू लिहू शकणारा हिंदी भाषिक झाला. मराठी भाषा असेल तर मराठी झाला, किंवा तामिळी असेल, तेलुगू असेल, ती प्रादेशिक राज्य लेवलची पहिली भाषा त्याची असणं गरजेचं आहे. दुसरं आर टू, अन्य एक भारतीय राज्य प्रादेशिक भाषा, भारतीय भाषा किंवा राज्य प्रादेशिक भाषा. आता भारतीय म्हणल्यानंतर हिंदी भाषा येऊ शकते. त्याच्या मनात आलं तर आठवीपासून तो संस्कृत घेऊ शकतो, त्याच्या मनात आलं तर तो इतर विषयात इतर भाषासुद्धा शिकू शकतो. मात्र उच्च प्राथमिक वर्गात दोन भाषा निवडण्याचे स्वातंत्र्य आहे. उच्च प्राथमिकमध्ये म्हणजे तो कोणत्या वर्गात आल्यानंतर, सहावीच्या वर्गात आल्यानंतर पुढे. त्यानंतर आर थ्री काय पाहूया. आर वन आर टू व्यतिरिक्त कोणतीही एक भाषा, म्हणजे यदाकदाचित त्याने जर समजा प्रथम भाषा म्हणून मराठी वापरली असेल, द्वितीय भाषा म्हणून त्याने इतर कोणती इंग्रजी किंवा हिंदी वापरली असेल आणि या दोनपैकी कुठलीही एक भाषा निवडण्याचं स्वातंत्र्य विद्यार्थ्याला देण्यात आलेलं आहे. बरोबर, म्हणजे आपण एकंदरीत राज्यभाषा, देशभाषा आणि जागतिक दर्जाची हिंदी भाषा या पद्धतीने निवड करू शकतो. आठवीला आल्यानंतर हिंदीऐवजी तो संस्कृत भाषासुद्धा निवडू शकतो, ते त्याला स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. असं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस म्हणजे चोवीसला लागू होणारी बहुभाषिक पद्धती आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढे पाहूया. मसुद्याचे मूलभूत नियम पाळले जात नाहीत, ज्यामध्ये एकच संकल्पनेसाठी मसुद्यात वेगवेगळ्या शब्दांचा समावेश आहे, ज्यामुळे वाचताना गोंधळ निर्माण होतो. एकूणच मसुद्याचा सलोखा सखोल अभ्यास केलेला नसून तो घाईघाईने केलेला असल्याची टीकाही शिक्षण तज्ज्ञांनी केलेली आहे.
प्रिय पालकांनो, शिक्षकांनो आणि विद्यार्थ्यांनो, मी जो तुमच्यासमोर ठेवलेला हा मसुदा आहे, तुम्हाला यावर काय वाटतं ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. यदा कदाचित हेच कमेंट आम्ही आमच्या स्तरावर ज्यावेळेस काही नवीन बदल आलेले आहेत, जी काही माहिती मागवण्यात आहेत की हा अभ्यासक्रम किती दृष्ट किती पद्धतीने चांगला आहे किंवा तो किती चांगला आहे का वाईट आहे याबद्दलची ही मत तुम्ही नोंदवू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. म्हणजेच नवीन शैक्षणिक धोरण काय आहे याबद्दलची तुम्हाला माहिती मिळेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.